त्यानंतर आम्ही गेलो हॉस्पिटलला. आम्ही बोललो की ठीक आहे, काही गोष्टी असू शकतात, आपण मेडिकल फील्डचे आहेत, आपण असा विचार करून चालणार नाही की डॉक्टरची treatment घेणं खूप वेगळं आहे, त्या गोष्टी असं काहीच नसतं.
हा, मग हॉस्पिटलला गेलो. जर हा एखाद्या सेलिब्रिटीचा व्हिडिओ असता ना तर हा एका दिवसात 1 मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन गेला असता. बट मग त्यामध्ये कसं माझी पण चिडचिड व्हायची, प्रियाचीही चिडचिड व्हायची, खूप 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 डिस्टर्ब झालेलो.
म्हणजे आमची सगळी फॅमिली डिस्टर्ब होती
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती.
Pritam YouTube चॅनलवर,
तर सगळ्यात पहिले तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून आभार.
कारण की भरपूर जणांचे भरभरून कॉंग्रॅच्युलेशन आले, अभिनंदन आले, खूप खूप ब्लेसिंग दिल्यात सगळ्यांनी.
खूप आलेत, खूप
आणि तुमचं एवढं प्रेम बघून रिअली खूप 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 छान वाटतं. म्हणजे जसं फॅमिलीमध्ये प्रेम मिळतं सेम तुमचं तसंच प्रेम मिळतं आणि एक आपुलकीची.
खूप छान वाटतंय, खूप. म्हणजे खरंच असं वाटतंय की नुसतं एक आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच नाही तर मनाने पण जोडले गेलेलो आहोत.
Yes yes
मी फक्त एक शब्द बोलून गेलो की अभिनंदनसाठी तुम्ही कमेंट बॉक्स पूर्ण भरून टाका आणि लिटरली सांगतो कमेंट्सला रिप्लाय देण्यातच दम निघून गेला डायरेक्ट.
<laughs> येस
खूप जास्ती आहे, खूप जास्ती. आणि इतकं प्रेम आहे तुमचं आमच्यावरती, त्याबद्दल खरंच हात जोडून धन्यवाद. आणि म्हणजे आता कसं आहे की आम्ही फक्त आमची गुड न्यूज शेअर केली आणि तरी तुम्ही इतकं प्रेम दिलं आणि इथून पुढे तुम्ही प्रेम देतच राहणार आहे. बट ह्या प्रेमाची व्हॅल्यू आम्हाला मोजता येणार नाही इतकी आहे.
येस.
आणि खरंच खूप छान वाटलं.
आणि तुम्ही आमच्या आनंदामध्ये तितकेच सहभागी झाले जितका आम्हाला आनंद झाला तितका ते बघून आम्हाला खूप जास्त छान वाटलं.
सहभागी झालेत. येस, खूप खूप साऱ्या कमेंट्स आहेत. प्रियाताई किंवा Pritam दादा, तुमची गुड न्यूज ऐकून आम्हाला असं वाटतंय की आम्ही मावशी होणार, आम्ही आत्या होणार, आम्ही इतके मस्त वाटतंय.
<laughs> खूप सारे नाते जोडले गेले.
आणि आम्हाला आनंद होतोय की जो नवीन पाहुणा येणार आहे त्याचे सगळे एवढे तुम्ही सर्व त्याच्यासोबत असणार आहेत आणि तुम्ही आत्तापासूनच त्याला इतकं प्रेम देतायत, तर खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि खरंच आम्हाला खूप छान वाटलं. आम्हाला दोघांना सगळ्यांनी प्रश्न केलेले, जसं आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आम्ही 3-4 महिने आम्ही 3-4 महिने ट्राय करत होतो आणि तेव्हा कन्सिव्ह करायला म्हणजे Pregnancy राहण्यासाठी प्रॉब्लेम येत होता.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांग.
तर तो प्रॉब्लेम काय होता किंवा आम्ही काय treatment घेतली, ॲक्च्युली ह्या विषयावर सर्वांना माहिती हवी होती. आणि जरी माहिती हवी नसली तरी आम्ही सांगितलं असतं. त्याचं रिझन असं आहे की खूप जण आमच्यासारखे इलिजिबल कपल आहेत.
येस
इलिजिबल कपल म्हणजे जे कन्सिव्ह करण्यासाठी रेडी आहेत किंवा Pregnancy साठी त्यांची तयारी आहे, बट काही प्रॉब्लेम्स, मायनर प्रॉब्लेम असू शकतात, मोठे प्रॉब्लेम असू शकतात, त्या काही प्रॉब्लेममुळे त्यांची Pregnancy राहत नाहीये किंवा कधी कधी प्रॉब्लेमही नाही राहू शकत तरी पण Pregnancy राहत नाहीये.
येस,
अशा ह्या सर्व गोष्टी आमच्या पण आयुष्यात आल्या आणि आम्ही मेडिकल फील्डचे असून सुद्धा जेव्हा स्वतःच्या त्या सिच्युएशनवर येतं तेव्हा असं वाटतं की आपलंही कुठेतरी नॉलेज कमी पडतं आणि आपल्यालाही सल्ल्याची गरज असते. सो आमच्या आयुष्यात जे पण काही घडलं ह्या एक वर्षामध्ये त्याबद्दल एक छोटासा एक्सपिरियन्स Priya आणि मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
शेअर करणार आहे.
सो व्हिडिओ पूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाचा आहे.
जर हा एखाद्या सेलिब्रिटीचा व्हिडिओ असता ना तर हा एका दिवसात 1 मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन गेला असता. बट आम्ही पण साधारणच आहोत आणि आपल्या तुमच्यामधलंच एक कपल ज्याच्या रिअल आयुष्यात रिअल इन्सिडन्स काय घडले किंवा कोणी घाबरवणारेही येतात. म्हणजे जेव्हा Pregnancy राहत नाही तेव्हा बरेच जण घाबरवणारेही येतात, बरेच जण सल्ले पण घेऊन येतात, बऱ्याच अनवॉन्टेड टिप्स पण येतात, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी होतात.
Yes
तसं Priya सांगेलच आता तुम्हाला थोड्या वेळात. माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही पण जर कोणाला ओळखत असतील, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असेल की ज्यांना 2-3 महिने ते ट्राय करतायत पण अजून कन्सिव्ह होत नाहीये. कन्सिव्ह हा शब्द ज्यांना मेडिकल फील्डचे नाही त्यांना माहीत नसेल किंवा काहींना माहीत असेल, कन्सिव्ह हा शब्द आहे की Pregnancy साठी ट्राय करणं. सो आम्ही तो वर्ड जर कुठे मध्ये वापरला तर कन्फ्यूज होऊ नका.
yes
सो जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असे असतील की ज्यांना कन्सिव्ह होत नाहीये किंवा ते काही प्रॉब्लेम म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम वाटतोय किंवा त्यांच्यामध्ये म्हणजे लग्नानंतर 3-4 वर्षांचा गॅप झाला आणि त्यांनी तेव्हा आता बाळाचा प्लॅन करत आहेत आमच्यासारखं, तर हा व्हिडिओ पूर्ण त्यांच्यासाठी आहे, तुम्ही त्यांना शेअर करा.
yes
तर सगळ्यात पहिले Priya तुम्हाला सांगेल की नेमकं काय आमचा पॉइंट ऑफ व्ह्यू होता लग्नाच्या 4 वर्षानंतरच आम्ही का ठरवलं, म्हणजे काय आमच्यामध्ये होत गेलं, तर ह्या सगळ्या गोष्टी आता Priya सांगेल.
yes. तर आमच्या लग्नाला झाले 4 वर्ष.
येस,
आम्ही आमच्या दोघांचं हे ऑलरेडी डिस्कशन असं झालेलं होतं की आम्ही बेबी प्लॅन जो करणार आहे आपण ते 2 वर्षानंतरच करायचं, कारण की आमचं अरेंज लव्ह मॅरेज झालेलं आहे.
एक्झॅक्टली,
एकमेकांना समजून घेणं आणि प्रत्येक गोष्टी प्लस
लव्ह मॅरेज होतं. आम्हाला मॅरिड लाईफ एन्जॉय करायची होती मेन म्हणजे आमच्या दोघांचं डिस्कशन झालं होतं तसं.
एन्जॉय करायची होती. येस, हां. आणि भरपूर जण असे असतील की त्यांना नाही का म्हणजे लग्न झालं झाल्या कोणी विचार करतं की आपण 2 वर्षांनी 3 वर्षांनी प्लॅन करू, हे तर हे नॉर्मल गोष्टी आहेत,
अगोदरचं जसं होतं जोडपे की घरचे लगेच बोलायचे आता लग्न झालं आता लगेच बाळाचा प्लॅन कर.
लगेच प्लॅन करा.
सो आमच्यात तसं काही नाहीये आणि आमचे परिवारही मोस्टली तसे नव्हते, फोर्स नव्हता केला.
हां हां, आणि आमचे परिवार पण कधी आम्हाला बोलले नाही की तुम्ही फोर्स नाही. बट आता कसं 4 वर्ष झाले होते म्हणून त्यांना असं वाटत होतं की आता गुड न्यूज द्या, अपेक्षा होती.
हा, आता फोर्स नव्हता, आता त्यांचे असं म्हणणं होतं की आम्हालाही नातू पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी, मी खरं सांगतो, फोर्स नाही केला, त्यांनी 2-3 वेळा विचारणा केली की आता कधी, म्हणजे आम्ही रिझन द्यायचो ना की स्वतःचं घर असलं पाहिजे, स्वतःची एक लाईफ सेट असली पाहिजे, चांगला जॉब असला पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी.
हां, असं होतं. कधी करता प्लॅन? हां, लाईफ सेट असली पाहिजे. हां,
आणि मग आता घरच्यांचे प्रश्न होते आता सगळं भेटलं आता काय किती, हा मग त्याच्यामुळे मग आम्ही हा विचार केला.
आता सगळं झालं, आता का किती वेळ अजून असं. सो 2 वर्ष झाले, त्याच्यानंतर आम्ही प्लॅन करायचं ठरवलं. बट खूप खूप तुम्हाला माहिती आहे मग फॅमिलीमध्ये किती स्ट्रेस आणि किती काय काय प्रॉब्लेम इश्यू झाले, त्याच्यामध्ये पूर्ण आमचं 1 इयर निघून गेलं.
असतात.
त्याच्यामध्ये काही दिवसांअगोदर त्या इन्सिडेंटच्या काही दिवसांअगोदर Pritam चा ॲक्सिडेंट सुद्धा झाला होता. तर त्या डिप्रेशनमध्ये, पण आम्ही भरपूर होतो.
एक वर्ष अगोदर, एक वर्ष अगोदर.
हॉस्पिटलमध्ये कंटिन्यू जाणं येणं ह्या त्या गोष्टी होत्या. त्याच्यानंतर घरामध्ये हे मॅटर झालं, ते झालं. आता कुठेतरी आम्ही स्टेबल झालो होतो. आम्ही असा विचार केला की आता आपण प्लॅन करावा.
आमच्या जसे लग्नाला 2 वर्ष झाले तेव्हा आम्ही सगळ्यात पहिलं आमचं म्हणजे आम्ही रेंटने राहायचो तेव्हा, मग एक वर्ष नाशिकमध्ये, त्यानंतर माझी इकडे नोकरी लागली, मग इकडे आलो आम्ही आणि इकडे मग रेंटवरच राहत होतो आम्ही. मग Priya बोललेली की आता आपण आपल्या घराची डिसिजन घेऊया, चांगला जॉब लागला आहे, सो घराचं स्वप्न पूर्ण करायला काय अडचण नाही.
माझं असं इच्छा होती की कसं इथे रेंटवरती मला तेवढंच रेंट जात होतं. मी बोलली त्यापेक्षा आपण घराचा हप्ता भरलेला बरा.
रेंट द्यावं लागत होतं. इथं आम्ही आहे ना 8,000 रुपये रेंट द्यायचो. तर ती अशी बोलायची की हेच 8,000 आपण आपलं जर घर घेतलं तर त्याच्या EMI मध्ये ऍड करूया का, म्हणजे रेंटच्या घरात राहायचं, सो स्वतःच्या घरासाठी ते पैसे लावूया.
येस.
मग मी म्हटलं ठीक आहे, असं तसं घ्यायचंय तर घेऊन टाकलं.
हां,
आणि जसं आम्ही हे घर घेतलं तेव्हा माझं म्हणजे घर घेण्या अगोदरच माझा ऍक्सिडेंट झालेला होता ऍक्च्युली.
ॲक्सिडेंट. हो.
पण मी त्या कंडिशनमध्ये पण मला हिने खूप सावरलं आणि मग आम्ही दोघं परत बॅक ऑन ट्रॅक झालो. परत माझी अर्निंग वगैरे सॅलरी वगैरे चालू झाली, कारण माझं जसं घरी होतं तसं सॅलरी पण स्टॉप होती. मग आमचं ठरलं की घर घ्यायचं. मग आम्ही घर बुक केलं होतं तेव्हा मग आमचं ठरलेलं की आता पुढच्या वर्षी आपण बेबी प्लॅन करायचा. आपलं घरात जेव्हा आम्ही पाय ठेवला होता तेव्हाच आमचं ठरलेलं आहे ना.
येस.
पण त्याच्या पुढच्या वर्षी थोडेसे प्रॉब्लेम झालेत, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मागं काय झालं ते. मग त्या प्रॉब्लेममध्ये पोलीस मॅटर, कोर्ट मॅटर, परत घरात शांतता नव्हती कधी.
स्ट्रेस, येस.
मग त्यामध्ये कसं माझी पण चिडचिड व्हायची, प्रियाचीही चिडचिड व्हायची, खूप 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 डिस्टर्ब झालेलो.
म्हणजे आमची सगळी फॅमिली डिस्टर्ब होती.
म्हणजे का तर ह्या सगळ्या लिगल मॅटर्समध्ये आपल्याला कधी अनुभव नव्हते, आपल्याला कधी पडायचं नव्हतं, आपण कधी कोणाला तेवढा त्रासही दिला नव्हता. असं झालं की आमच्याच गळ्यात ते पडलं. पण जाऊ द्या, आयुष्यात असे पण अनुभव असायला हवे, कारण खरी आयुष्याची कला आपल्याला कळते.
असायला तेव्हा लोक आपल्याला ओळखतायत.
तर चौथं वर्ष संपतच आलं होतं, म्हणून मग आता आम्ही विचार केला की आता तरी. मग नंतर काय व्हायचं की आम्ही दोघं कुठेतरी फ्रेश म्हणजे फ्रेश स्टार्ट करायला जायचो, पण परत काही ना काही पोलीस मॅटर, कोर्ट मॅटर यायचा. मग त्यामध्ये स्ट्रेस वाढायचा. मग आमचे दोघांचे भांडणं व्हायचे की अरे यार आपण दोघंच हॅपी नाही होते, सो मग कसं म्हणजे प्लॅन करायचा बाळाचा. म्हणजे मला असं वाटायचं की घरात कंटिन्यू स्ट्रेस असेल तर मग मी हिची काळजी कशी घेऊ, इन केस जर ही राहिलीच प्रेग्नंट तर करू काय, या सगळ्या गोष्टी होत्या. मग म्हणजे मी हे का सगळं सांगतोय तुम्हाला माहिती आहे, उगाच तुम्ही म्हणतील की परत म्हणजे काही आहे 2-3 कमेंट्स करतात ते की तुम्ही का आता जुने मॅटर उकरतायत. मी कोणताही मॅटर तेव्हाही उकरला नाही जेव्हा मला ऑन कॅमेरा मला कोणीतरी काहीतरी बोलत होतं तेव्हाही मी काही उकरलं नाही, मी आत्ताही उकरत नाही, कारण मी विचार करतो आम्ही जर चुकलेलो नाही तर मी काय एक्सप्लेनेशन द्यावं कोणाला. सो मी त्याबद्दल नाही बोलत आहे. हां, मी असं बोलत होतो की हे सगळं का सांगतोय तर स्ट्रेस या शब्दाला मला इंडिकेट करायचंय. स्ट्रेस तो कोणताही असो, तो नवरा बायकोचा असो, तो फॅमिलीचा असो, तो फायनान्शियल असो, जॉबचा असो, स्ट्रेस जर तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्हाला कन्सिव्ह करायला म्हणजेच प्रेग्नंट होण्यासाठी प्रॉब्लेम येईल.
तो जॉबचा असो, कुठलाही असो. कारण की कसं आहे, स्ट्रेसमुळे म्हणजे आनंदी वातावरण कुठेच राहिलं नव्हतं.
हो,
सगळ्या ठिकाणी पूर्ण म्हणजे चिडचिडपणा आणि सगळं म्हणजे दिमाग, झोप सुद्धा लागत नव्हती, एवढं डिप्रेशन मध्ये सगळी फॅमिली होती, आम्ही सुद्धा होतो, सर्व टेन्शन मध्ये होते.
खूप त्रास झालेला, खूप त्रास झालेला,
सो फॅमिली प्लॅनिंग त्याच्यामध्ये काही होऊ शकत नाही.
म्हणजे अवघड जात होतं. तर त्यानंतर दुसरी गोष्ट आली की चला आता ते सर्व मिटलं, थोडंफार चांगल्या गोष्टी नंतर आमच्या आयुष्यात आल्या आणि तिथून मग आम्ही पुन्हा ठरवलं की चला आता आपल्याला स्ट्रेस फ्री राहायचं आहे मेन म्हणजे, आणि आपली लाईफमध्ये आपल्याला आता तिसऱ्या पाहुण्याला आपल्याला आणायचं आहे.
येस,
तर फर्स्ट मंथ गेला निगेटिव्ह, म्हणजे तेव्हा तर काही नाही, तेव्हा परत तिची डेट त्याच तारखेला आली, मग आमचा तो अटेम्प्ट गेला. त्यानंतर परत दुसरा अटेम्प्टला दुसऱ्या महिन्यात पण तसंच झालं, डेट मिस नव्हती झाली तुझी तेव्हा. तिसऱ्या महिन्यात तिची डेट मिस झाली काहीतरी 3 ते 4 दिवस ना.
तर मी थोडी हॅपी झाली. मग मी टेस्ट केली, सो ती निगेटिव्ह आली.
मी पण खुश झालो होतो तेव्हा,
तुम्हाला मी तर मागच्या व्हिडिओत सांगितलंच त्या गोष्टी.
निगेटिव्ह आली. त्यानंतर मग आम्ही सगळ्या घरच्यांना तेव्हा सांगितलेलं की आता खुशखबर राहील बुवा असं. त्या त्या तिसऱ्या महिन्यात 4 दिवस म्हणजे टेस्ट करण्याच्या अगोदरच काय झालेलं की घरी सर्व जमलेले, घरात सांगितलं की सप्टेंबरच्या काहीतरी 10-15 तारखेलाच आमचा विषय झालेला की किट्टूच्या बर्थडे पर्यंत तुम्हाला आम्ही गुड न्यूज देऊ.
हा, अगोदरच असू शकतं. हा हा
कारण कसं मला तारीख बघायची होती, म्हणजे ही तारीख बघत होती आणि आम्ही कॅलेंडर करत होतो ते तिथं पण मग म्हणजे सगळे खुश झाले की अरे वा अरे वा, किट्टूच्या बर्थडेला 2-2 खुश खबर येतील.
हा हा.
बट चौथ्या दिवसानंतर मी टेस्ट किट घेऊन आलो पळत पळत एकदम, म्हणजे गेलो ना आलो आणि नंतर मग मी टेस्ट किट केली, ती निगेटिव्ह आली. सो मग खूप कसं तरी वाटलं ते ऍक्च्युली.
त्यानंतर आम्ही गेलो हॉस्पिटलला. आम्ही बोललो की ठीक आहे, काही गोष्टी असू शकतात, आपण मेडिकल फील्डचे आहेत, आपण असा विचार करून चालणार नाही की डॉक्टरची treatment घेणं खूप वेगळं आहे, हे त्या गोष्टी असं काहीच नसतं.
हां, मग हॉस्पिटलला गेलो.
काही गोष्टी येस,
नाही म्हणजे आम्ही पहिले मनाची तयारी केली की काही प्रॉब्लेम असू शकतो का, म्हणजे आम्हाला ते डिटेक्ट करायचं होतं.
हां, कारण हां, तर ते आयडेंटिफाय करणं काही रॉंग नाहीये. तर आपण गेलो डॉक्टरांकडे.
नाही कोणीही करू शकतं आणि आपण नाही केलं तरी डॉक्टर करूनच घेतो.
येस, करतातच. हां,
सो आम्हाला काय वाटलं की काय म्हणजे 3 महिने झाले आम्ही ट्राय करतोय, बट का बाळ म्हणजे का Pregnancy राहत नाहीये किंवा का कन्सिव्ह होत नाहीये. सो मग त्या डायग्नोसिससाठी म्हणजे ते शोध घेण्यासाठी आम्ही डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं समजलं.
तर आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी आम्हाला थोडी काउन्सिलिंग केली. ते आम्हाला बोलले की तुम्ही या अगोदर तुम्ही म्हणजे 4 वर्षानंतर तुम्ही जर बेबी प्लॅन करताय तर हे नॉर्मल आहे की तुमचे म्हणजे 5 ते 6 महिने, 8 महिने, 9 महिने सुद्धा लागू शकतात Pregnancy कन्सीव्ह होण्यासाठी.
बरोबर
तर ह्या गोष्टी नॉर्मल आहे, याच्यामध्ये टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही.
बरोबर.
पण तरी सुद्धा आपण एक टेस्ट करून घेऊया. तर डॉक्टरांनी मला सांगितलंय की काही हार्मोनल चेंजेस आहेत किंवा काही थायरॉइड वगैरे आहे का, हे मला फॅमिली हिस्ट्री वगैरे विचारलं आणि तसेच माझ्या लॅब टेस्ट सुद्धा करून घेतलं त्यांनी. मग मी लॅब टेस्ट केला, थायरॉइड आणि अजून काय केलं प्रीतू,
डॉक्टरने जेव्हा काउन्सिलिंग केली आमच्या मनात भीती होती. ऑब्व्हियसली आम्ही दोघं मेडिकल फील्डचे, पण मी पहिले पण बोललो स्वतःची जेव्हा गोष्ट येते तेव्हा सर्व नॉलेज बंद पडून जातं, म्हणजे ब्रेन एवढा पण ॲक्टिव्ह नसतो. आम्ही दोघं हे विचारायला गेलो की काही प्रॉब्लेम असेल तर ते शोधू आणि त्यावरती आपण उपचार करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया.
सॉल्व करू.
तर डॉक्टर असे बोलले की आपण ब्लड टेस्ट करूया. प्रियाच्या थायरॉइड आणि नॉर्मल ब्लड टेस्ट केल्या, जसं की काहींना रक्त वगैरे कमी असलं किंवा काही दुसरा प्रॉब्लेम असला किंवा थायरॉइडचा प्रॉब्लेम असला तर बेबी म्हणजे Pregnancy कन्सिव्ह होत नाही.
हां
सो आम्ही त्यासाठी गेलेलो. तर इन्व्हेस्टिगेशन केले आणि त्यामध्ये मग प्रियाचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आल्या. तर डॉक्टर बोलले की सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे. मग आम्ही विचारलं मग प्रॉब्लेम काय येतोय? तेव्हा नंतर डॉक्टर बोलले की 3-4 महिने म्हणजे तुम्ही ठरवलं आणि लगेच तेव्हाच Pregnancy झाली असं कधीच नसतं.
हां, असं कधीच नसतं.
म्हणजे आम्ही काय करत होतो, कॅलेंडर करायचो, कॅलेंडरनुसार मग ओव्ह्युलेशन पिरियड आहे त्याच्यामध्ये आम्ही ट्राय करायचो, मग ते फेल झालं. म्हणजे डॉक्टर असे बोलले की अजूनपर्यंत हे कुठेच असं प्रूव्ह नाही झालं की लगेच तुम्ही प्लॅन केला म्हणजे तुम्ही त्याच तारखेला सगळं करतील आणि त्याच तारखेला सगळं होईल, म्हणजे सक्सेस होईल असं काहीही नसतं.
सक्सेस होईल.
एकदम नॉर्मल गोष्ट आहे. 3, 4, 5, 6, 7 अटेम्प्टही लागू शकतात, तर त्याच्यात घाबरण्यासारखं काही नसतं.
येस.
एक काम करूया आपण, तुम्ही 2-3 दिवसांनी या, आपण एकदा सोनोग्राफी करूया, है ना. मग नंतर आम्ही म्हटलं ठीक आहे सोनोग्राफी करून घेऊ, कारण ब्लड टेस्ट तर सगळ्या नॉर्मल आलेल्या आहे. मग आम्ही गेलो सोनोग्राफी करण्यासाठी. तर सोनोग्राफी केल्यानंतर आम्हाला डॉक्टर असे बोलले की प्रियाला ओव्हेरियन सिस्ट आहे.
ओव्हरियन सिस्ट एकदम मायनर होतं, एकदम मायनर, म्हणजे ते डॉक्टर बोलले म्हणजे नसल्यासारखंच आहे, बट त्याच्यामुळे सुद्धा कन्सिव्ह होण्यासाठी अडथळा येत असेल.
तर डॉक्टर काय बोलले, ते एक रिझन असू शकतं, आपण काय करूया, हा महिना तुम्ही गॅप घ्या.
एवढ्या महिन्यामध्ये तुम्ही टॅबलेट घ्या ओव्हरियन सिस्ट रिमूव्ह करण्यासाठी, म्हणजे ते पूर्ण मुळापासून आपण काढून टाकूया.
येस. मग ते काय बोलले की treatment करून आपण ते काढूया आणि त्यानंतर मग आपण वाटलं तर हार्मोन थेरपी घेऊया. तर मी तेव्हा पण प्रश्न केला की हार्मोन थेरपी का, म्हणजे सगळं तर नॉर्मल आहे. तर सर काय बोलले, म्हणजे तर डॉक्टर काय बोलले की नाही, आपण सिस्टची जेव्हा treatment घेऊ ना तेव्हा हार्मोन इम्बॅलन्स होऊ शकतात, सो ते स्टेबल करण्यासाठी आपण बघूया.
येस.
तर मग हिची treatment चालू झाली एक महिन्याभरासाठी.
एक महिन्यासाठी मला त्यांनी टॅबलेट दिल्या, पण मी त्या टॅबलेटना 25 दिवसच घेतल्या, पूर्ण घेतल्या नाही, कारण की मी ट्रॅव्हलमध्ये होते आणि मला ना म्हणजे माझं कधी पण असं की मी टॅबलेट कधी पण मिस करते, रेग्युलर कधीच घेत नाही, त्याच्यामुळे <laughs> हां, मग टॅबलेट घेतल्या वगैरे.
हो, 25 दिवस घेतले, कारण आम्ही ट्रॅव्हलमध्ये होतो त्यामध्ये टायमावर नसतं. हिचं मला रिमाइंडर लावलेले तरी पण ती अशीच करते.
मग आम्ही काही दिवसांना मी गेली कुठे, अक्कलकोटला गेली, त्याच्यानंतरला मी शिर्डीला गेली, त्यानंतर आम्ही हां गाडी घेतली.
त्यानंतर आम्ही गाडी घेतली नवीन आणि तसंच मग आम्ही आमच्या कुलदैवतला पण जाऊन आलो आणि मग नंतर घरी होतो म्हणजे बरेच दिवस.
हां
मग त्याच की महिनाभराचं आहे, त्यातच त्या ट्रॅव्हलिंग पिरियडमध्ये तिच्या गोळ्या पण मिस झालेल्या.
हां, तर मग टॅबलेट मिस झाल्या, त्याच्यानंतरला फिरून वगैरे आलो, मग आम्ही घरी होतो. त्याच्यानंतरला माझे पिरियड्स मिस झाले, 10 दिवसानंतर येणार होते पिरियड्स, पण ते मिस झाले. आणि मग मला परत ना मी म्हणजे मला हॉस्पिटलला जाण्यास जमलंच नाही, एकदा गेली तर डॉक्टर नव्हते म्हणून मी रिटर्न आली. मग किती मला एक्स्ट्रा झाले, 7 दिवस एक्स्ट्रा झाले मला.
7 दिवस झाले. मग मला ही बोलली की अहो प्रीतू, ते मला म्हणजे अजून पण पिरियड्स नाही आले, मिस झाली.
मला हे बोलले की काय नाही बोलते टॅबलेटच्या साईड, म्हणजे टॅबलेटमुळं हे होऊ शकतं मागे पुढे,
ॲक्च्युली हां, ते कसं असतं, ती जी सर्वायकल सिस्टसाठी घेतो ना, ती पण एक हार्मोनल थेरपीच आहे. तर त्याच्यामध्ये पिरियड्स मागे पुढे होऊ शकतात 4-5 दिवस. सो मी तिला बोललो की 5 दिवस तर होऊ दे, म्हणजे त्याच्यानंतर बघूया. मग 7व्या दिवशी ती मला बोलली की आज 7वा दिवस आहे, अजूनही म्हणजे आले नाही पिरियड्स मला, तर आपण एकदा जाऊया. मग त्या 7व्या दिवशी आम्ही संध्याकाळी घरी टेस्ट केलं, जसं तुम्ही आपल्या पहिल्या व्हिडिओत बघितलंच. तर आम्ही घरी टेस्ट केलं आणि तिथे मग गुड न्यूज आली.
ते पॉझिटिव्ह आलं.
तर आता तुम्हाला खरं सांगतो, ती गुड न्यूज तर आपण सेलिब्रेट केली. दुसऱ्या दिवशी आम्हाला डॉक्टरकडून कन्फर्मेशन घ्यायचं होतं आणि म्हणजे ते सगळं झालं आणि मग आम्ही डॉक्टरकडे गेलो दुसऱ्या दिवशी. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं की असं असं झालं आणि आम्ही ही टेस्ट पण केली. तर डॉक्टर काय बोलले, ठीक आहे एकदा मी बघतो, चेक करतो.
मग सरांनी सोनोग्राफी केली वगैरे. सर बोलले मला पण वाटतंय आहे म्हणून. सरांनी कन्फर्म करण्यासाठी परत तिकडे मला UPT test करायला सांगितली.
UPT test केली
मग तिकडे मी पण केली, तिथे पण गुड न्यूज.
आणि मग सरांनी आम्हाला दिली गुड न्यूज. सो मग आम्ही दोघं एकमेकाकडे बघत राहिलो आणि खरं सांगतो, दुसरा दिवस होता तरी आनंद डबलच होता माझा.
हो
ते म्हणतात ना, निसर्गाने घडवून आणलं. आम्ही माझं ऍक्च्युली काय होतं, माझं काय होतं ऍक्च्युली की मला आहे ना पावसाळ्यात डिलिव्हरी नको होती याची.
हा, नाही तर मी रेग्युलर 30 दिवस टॅबलेट घेतले असते ना.
मला म्हणजे पर्सनली भीती वाटते की पावसाळ्यात कसं पिक्चरमध्ये दाखवतात ना, प्रत्येक डिलिव्हरीची पावसाळ्यात त्याला भीतीच वाटते बाबा. तर मी आहे ना कॅलेंडर करायचो की नाही Priya, आपण आहे ना आपल्या बेबीचा म्हणजे बेबीचा जन्म आहे ना ह्या महिन्यात झाला पाहिजे असं प्लॅन करू. मी नेहमी हिला बोलायचो तसं, पण शेवट ते म्हणतात ना नियतीच्या पुढं काहीच नाहीये. आणि शेवट देवाने तेच घडवून आणलं की पावसाळ्यातच बाळाचा जन्म येईल आता, आणि हो जुलैमध्ये.
जुलै.
आणि अचानक म्हणजे ज्या महिन्यात आम्हाला अपेक्षा नव्हती, म्हणजे होप्स नव्हते की या महिन्यात आम्हाला म्हणजे प्रेग्नंट राहू शकतात, तर मागचे 3 महिने आम्ही हेच विचार करत होतो की ठीक आहे आता आपल्याला Pregnancy ठेवायची आहे, आपल्याला Pregnancy ठेवायची, बट नाही तेव्हा नाही राहिलं. पण जेव्हा आम्ही असं होप्स सोडून दिले की जाऊ दे आता पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात परत आपल्याला Pregnancy ठेवायचा प्लॅन करू, पहिले मला ही रिपेअर म्हणजे ही बरी होणं गरजेचं होतं. आणि देवाचा चमत्कार बघा किंवा काय असेल ते, म्हणजे नशिबाचा खेळ बघा, तर त्याच महिन्यात नेमकी Priya प्रेग्नंट राहिली. आणि खरंच खूप आमच्यासाठी पण ती तेवढीच आनंदाची गोष्ट होती की चला. आणि ते पण कळून गेलं की नशिबापुढं काही नसतं. एवढंच होतं, म्हणजे treatment आम्ही काही त्या व्यतिरिक्त दुसरं काही घेतलं नाही. आणि लेट होण्याचं कारणही तेच होतं, स्ट्रेस होता मोस्टली.
तर आता ही झाली आमची गोष्ट. बट मी थोडंसं बोलू इच्छिते की भरपूर साऱ्या अशा मला मुलींचे मेसेज आले आहेत, कमेंट्स पण आलेले आहेत की दीदी आम्ही पण खूप म्हणजे दिवसापासून ट्राय करतो असं तसं.
तर treatment घेणं हे काय कोणतं रॉंग नाही आहे. ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही इन्फर्टिलिटी आहे असा विषय नसतो कधीच. ट्रीटमेंटमध्ये काय असतं, कोणाचे हार्मोन इम्बॅलन्स असतात, कोणाला ओबेसिटी असते, कोणाला ॲनिमिया वगैरे रक्ताची कमतरता असते, त्याच्यामुळे पण असू शकतं, कोणाचं स्ट्रेस असू शकतं, थायरॉइड असू शकतात, असे भरपूर कारणं आहेत आणि आपण ते सगळं घेऊन आपण सगळं नॉर्मल करू शकतो.
बरोबर. असंख्य कारण आहेत, असंख्य कारण आहेत. जसं सर्दी खोकला झाल्यावर आपण ट्रीटमेंट घेतो, सेम तसंच बाळाचं पण आहे.
तसंच
पहिलेच्या काळात मॅटर्नल डेथ होण्याचं कारण तेच होते की प्रॉपर नॉलेज नसल्या कारणाने बरेच संभ्रम होते. त्यानुसार म्हणजे आईला काय प्रॉब्लेम आहे हे कोणालाच माहीत नसायचं, मग ते 2 लग्न, 3 लग्न, 4 लग्न करायचे.
येस
बट तसं नाही आहे. जर तुम्हाला बाळ होत नाहीये तर नक्की डॉक्टरचा सल्ला एकदा घ्या. प्रॉब्लेम आहे किंवा नाही ते त्यांना ठरवू द्या, म्हणजे आपण बळजबरी काही करू नका.
येस. आणि कोणी म्हणजे असं कसं आता खूप गोष्टींमुळे ना रिलेटिव्ह वगैरे हे ते टॉर्चर करतात की हिला हे होत नाही ते नाही, पण असं काहीच नसतं.
हो, लेट होतं तर म्हणून आपण आपल्या मर्जीने करतो.
हो.
पण एक सांगतो, लोकांचे टॉर्चर त्यांच्या पुढे म्हणजे असेच बंदच ठेवा, ऐकून घ्या. कारण कसं आहे, आपल्यालाच सगळं करायचं असतं आणि आपली काळजी स्वतःची आपल्याच हातात असते. त्यामुळं लोक काय बोलतील त्याच्याकडे नाही. जेव्हा तुम्ही दोघं नवरा बायको रेडी असतील तेव्हाच त्या गोष्टीकडे जा. आणि जर तुम्हाला वाटतंय 5-6 महिने झाले पण अजूनही तुम्हाला कन्सीव्ह होत नाहीये तर नक्की एकदा डॉक्टरचा सल्ला घ्या. त्यात वाईट काहीच नाहीये, काहीच नाहीये.
आणि खूप तुमचं माइल्ड कारण असू शकतं, खूप म्हणजे मायनरच ना, हा म्हणजे खूप मायनर कारण असू शकतं आणि ते झटपट तुमचं सॉल्व्ह होऊन नॅचरली तुमचं Pregnancy कन्सीव्ह होऊ शकते, जसं आमचं झालं तसं.
हो, मायनर, खूप मायनर होऊ शकते. झालं.
सो टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये.
सो आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. की जसं आम्हाला समजलं Priya प्रेग्नेंट, सॉरी, जसं आम्हाला समजलं Priya प्रेग्नेंट आहे, त्या 3 महिन्यांमध्ये आम्ही काय काय काळजी घेतली त्याचा आम्ही
हा, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे.
नक्की एक त्याचा व्हिडिओ बनवू.
हा, आणि एक लास्ट मी तुम्हाला एक मेसेज देते जसं कमेंट्स बद्दल, की आता कमेंट करणारे खूप पॉझिटिव्ह पण आहेत, खूप काही काही निगेटिव्ह पण आहेत.
निगेटिव्ह पण आहेत,
आता आम्ही दोघे आहेत मेडिकल फील्डचे, म्हणून तुमच्यासोबत आम्ही एकदम मोकळं बोललो आहोत.
मोकळं बोलतो. येस,
तर त्याचं तुम्ही म्हणजे असं नका हे असं कसं बोलताय, तसं काय बोलताय, असं कधीच मानून घेऊ नका. हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं.
बोलल्याने प्रश्न सुटतात है ना.
येस, सॉल्व्ह होतात.
तर आपल्याला बोललं पाहिजे. जर बोललंच नाही तर त्याचे दुष्परिणाम होतात आणि आपण तेच करूया. ज्यांना माहिती घ्यायची आहे त्यांनी आपल्या व्हिडिओवरती welcome, ज्यांना वाईट बोलायचं आहे त्यांनी वाईट बोला. रिप्लाय आम्ही तरी नाही देणार, कारण नाही वाटतं कोणाच्या पण नादी लागायला, कारण ते पण माहिती आहे कोण करतं आणि कोण नाही.
म्हणजे 100 मधून 2 जण असतात तसे मेसेज करणार, बाकी सगळे काही आपल्याला चांगले, सगळे चांगलं बोला, काही काही असतातच.
सो असतात ते, आणि आम्ही एक्सपेक्ट नाही करत की 100च्या 100च आपल्याला चांगलेच बोलतील. सो एनिवे, पुन्हा एकदा तुमचा खूप सर्वांचा आभार आणि असंच प्रेम नक्की असू द्या.
सो काही problem.
आपण हा व्हिडिओ इथे थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.
Bye bye, take care.